बुलढाणा जिल्ह्यासह खामगाव शहरात फटाक्याच्या दरात दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदानावर एकोणचाळीस फटाक्यांची दुकाने लावण्यात आली आहेत. या मैदानावरील दुकाने सरासरी नियम आणि कायद्यांनुसार उभारण्यात आली आहे. प्रत्येक दुकानात अंतर ठेवण्यात आले आहे. शिवाय फटाक्यांच्या दुकानांना आगीपासून वाचवण्यासाठी प्रत्येक दुकानासमोर पाण्याची टाकी ठेवण्यात आली आहे. फटाक्याच्या कचऱ्यासाठी डस्टबिनही ठेवण्यात आले आहे. या मैदानावरील क्रिकेट खेळपट्टीचे नुकसान होऊ नये म्हणून बॅरिकेटिंग्स लावण्यात आले आहे. खामगाव चिल्लर फटाके असोसिएशन खामगावचे अध्यक्ष हेमंत हरी गोपाल बागरी, उपाध्यक्ष दिनेश वामन, सचिव रुपेश पुरगिरवार, सहसचिव राकेश वाघ, कोषाध्यक्ष राजेश प्रभाकर टिपरे आणि इतर सदस्यांनी सर्व फटाके विक्रेत्यांना सरकारी नियम आणि कायद्यांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. यावर्षी फटाक्यांच्या किमतीत सरासरी दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झाल्याचे वृत्त आहे. तर सुतली बॉम्बच्या किमतीत तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. डाळिंब, चक्री, धामणा, दोरी, पेन्सिल, फुलपाखरू, मटका, डाळिंब, किकटॅक, स्नॅक इत्यादींच्या किमतीत गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झालेल्या आहेत.